वा वाह अभिनंदन आता खोलला ठीक आहे हे तिघ झाले आणि राजेश मोरे पण झाले चार झाले चार झाले पवन पवनची वाईफ आहे पवनची वाईफ अभिनंदन चला आता बाकी वांडात काम करा तुम्ही हो रमेश शेठ रमेश शेठ राणेजी विश्वनाथ तुम्ही आता बाकी वार्डात काम करा बाकी वार्डांमध्ये मुंबई नाही कल्याण डोंबिवलीत पहिले कल्याण डोंबिवलीत करा मुंबई नाही तुमच्या आशीर्वादा डॉक्टर हो पब्लिक जनता आशीर्वाद जनतेचा आशीर्वाद आहे चला ठीक <laughs> <थेक> आहे <है>, धन्यवाद <नहीं। laughs> सर पवन अभिनंदन जोशी अभिनंदन हे सर मॅडम तुम्हालाही अभिनंदन